नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गाईची पिशवी कशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने ओळखायची घरच्या घरी. मित्रांनो, कोणत्याही डॉक्टरची गरज नाही किंवा डॉक्टरांना बोलवायची तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती किंवा कोणताही डॉक्टर किंवा कोणताही शेतकरी तुम्हाला अशी माहिती सांगणार नाही की गाईची पिशवी तुम्ही घरच्या घरी कशा प्रकारे सोप्या पद्धतीने ओळखू शकता. ते पण तुम्ही कन्फर्म करू शकता की आपल्या गाईची पिशवी व्यवस्थित आहे की नाही मित्रांनो. आणि जर आपल्या गाईची जर पिशवी जर व्यवस्थित नसेल तर आपला दूध व्यवसाय हा मित्रांनो तोट्यात जातो, कारण आपली गाई वेळेवर ते माजावं येत नाही किंवा गाभण राहत नाही मित्रांनो. तर सोप्या पद्धतीने कशा प्रकारे ओळखायची मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सकाळी किंवा संध्याकाळी ज्या टायमिंगला गाई आपल्या वैरण खाऊन बसलेल्या असतात ना, त्या टायमिंगला निवांतपणे ज्या टायमिंगला बसतात ना मित्रांनो, त्या टायमिंगला गाईच्या पाठीमागं लघवीच्या मार्गातून घाण पडत असते मित्रांनो. ती घाण बघायची आपण. ती घाण कधी पडते मित्रांनो, ज्या टायमिंगला वैरण खाऊन निवांत रवंत करत बसतात ना मित्रांनो गाई, त्या टायमिंगला ती घाण बाहेर येत असते गर्भाशयातून. आणि त्या टायमिंगला आपण ती घाण बघायची आणि ती घाण बघून आपण ते घाण कशा प्रकारची असते, पिवळ्या कलरची, लाल कलरची किंवा पांढऱ्या कलरचा सूट असतो, ट्रान्सपरंट असतो, तो चेक करायचा मित्रांनो. आणि त्यावरती आपल्याला समजतं की आपल्या गाईच्या गर्भाशयावरती सूज आहे की गर गर्भाशयात इन्फेक्शन आहे, आणि त्यावर आपण समजू शकतो की गर्भाशय व्यवस्थित आहे की नाही. कारण मित्रांनो, काही टायमिंगला माझ्या गोठ्यावरती पहिला रो कालवाडसुद्धा घाण टाकत होतं. मित्रांनो, सकाळी गाईनं वैरण खाल्ल्यानंतर ज्या टायमिंगला गाई निवांत बसलेल्या असतात त्या टायमिंगला चेक करायचं आहे. आणि दुसरा टायमिंग म्हणजे संध्याकाळी नऊ नंतर ज्या टायमिंगला गाई निवांत गोट्यात बसलेल्या असतात त्या टायमिंगला बॅटरी किंवा मोबाईलचा टॉर्च घेऊन आपण आपल्या गाई चेक करायच्यात. मित्रांनो, डॉक्टरांना बोलवायची गरज नाही, तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुम्हाला जर एकदा जर समजलं की कशा प्रकारची घाण आहे आणि त्यावरती काही ट्रीटमेंट केली पाहिजे, तर मित्रांनो आपल्या गोट्यावरती खर्चसुद्धा कमी होतो डॉक्टरांचा आणि आपल्या गाई व्यवस्थित राहतात आणि दूध व्यवसाय हा आपला तोट्यात जात नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.